अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नाव माझा युसुफ अहमद साले ताल ताल शिंगारतली पोस्ट शिंगारतली तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी.
ओके. गाव कोणतं तुमचं आहे? तालुका? गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी. ओके. आता सर तुमच्याकडं अ, आप समजा दूध व्यवसाय तुम्ही करताय तर अ, किती वर्षापासून तुमच्याकडे दूध व्यवसाय आहे?
होय. माझ्याजवळ कमीत कमी दहा साठ पासष्ट वर्ष झाली मी गायांचा हे करतो.
दूध व्यवसाय तुम्ही करताय.
हां.
ओके. आता अ, आज जर बघितलं तर तर मे महिना चालू आहे बरोबर ना?
मे महिना चालू आहे.
मे महिना चालू आहे. तर मे महिन्यामध्ये पूर्वी तुमच्या जनावरांची कंडिशन कशी असायची किंवा आज जनरली
शाप मरायला होत त्या पण हे जेव्हा मिल चार्जर आम्ही घालायला लागलेलो ना तेव्हापासून आमच्या गाय आहेत तशा आहेत.
हां हां.
आम्हाला दूध जास्त द्यायला लागले.
बरं म्हणजे मिल्क चार्जर तुम्ही सुरू केलं आहे.
मिल चार्जर सुरू केलं.
मिल्क चार्जर कधीपासून वापरताय तुम्ही?
एक वर्ष झाला.
एक वर्षापासून कंटिन्यू वापरताय?
कंटिन्यूस.
बरं. ओके. आता मिल्क चार्जर चालू केल्यानंतर तुम्हाला काय काय फायदा झाला? पहिली काय कंडिशन होती जनावरांची?
पहिले आमच्या वाड्यात महिन्यात एकदा डॉक्टर यायचे दोनदा पण यायचे.
हां.
कुणाला ताप भरायचा कुणाला जुलाब हे व्हायचे पोट फुगायचा.
बरं हां. बरं. ओके.
पण हे घातल्यापासून आमच्या गायांना काहीसुद्धा त्रास नाही.
काहीच समस्या नाही.
काही नाही.
बरं. ओके. म्हणजे अडचण डॉक्टरचा तर तुमचा खर्च पूर्ण बंद झाला.
काहीच नाही.
तुम्ही आता मिल्क चार्जर वर्षभरापासून देताय तर मग अजून त्याच्यामध्ये तुम्हाला काय फायदा झाला?
हां. दुधाचे डेअरीला आमचा तीनचा भाव लागायचा ना फॅट तीनची लागायची फॅट ती आता चारची साडेचारची लागते.
फॅट तीनची लागायची. बरं. बरं मग फॅट फॅट वाढली. एस एन एफमध्ये काय फरक पडला?
फॅट वाढली.
गाई चांगल्या त- तयार आहेत.
गाई त्या
नाही ते दहाच लागते.
तयार आहेत. एस एन एफ दहाचा लागतो.
दहा लागतय.
एस एन एफ दहाचा लागतो.
हां.
ओके. आणि त्याच्यानंतर समजा दुधाच्या लेवलमध्ये काय फरक पडला तुम्हाला? म्हणजे दुधाची लेवल
पहिले तीन साडेतीन लिटर द्यायचे.
पहिले तीन साडेतीन लिटर दूध होतं ना आत्ता कमी इव्याल्यावर पाच लिटर दूध झाल्या तर कायम अजूनपर्यंत पाचचा पाच आकडा आहे.
हां. बरं. किती दिवस झाले विहून गायींना?
गाईला येऊन सात सात महिने झाले तीन तीन
सात
सात सात महिने झाले
महिन्याचे गाभण आहेत.
सात महिने झाले.
परत गाई दोन दोन महिन्याच्या गाभणी आहेत.
दोन दोन तीन तीन महिन्याच्या गाभणी आहेत आमच्या सगळ्या गाई.
बरं.
सर्व.
म्हणजे तुमचं अं, जे समजा गाभण राहिली जा जनावर तर दूध कमी होतं
हं, हं.
हा.
हां.
किंवा ऊन तुमच्याकडे जास्त आहे तर कमीत कमी दोन तीन लिटरनी गाया उतरतात.
हां.
नाही पण ये.
तर तुमच्याकडे असं काही नाही आहे.
काही सुद्धा नाही.
काय नाही काय नाही.
तुमच्याकडे सगळ्या गाया एकसारख्या आहेत.
सर्व एकसारखे आहेत बघून घ्या.
आणि दूध पण स्टेबल आहे.
स्टेबल आहे.
म्हणजे तुमचा फायदा चांगला झाला.
फायदा चांगला झाला.
फायदा चांगला आलेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे लेवल टिकून राहिल्यामुळे तुमचं दूध जे सम कमी झालं का तुमचा दूध अं, फायदा होत नव्हता तर तुमचा तो आज हा व्यवस्थित चालू आहे.
हं. व्यवस्थित चाललेलं आहे.
ओके.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे गाई तब्येत म्हणजे जे आखडून जायच्या
आता
हां त्या काही नाही
त्या फुल तयार आहेत.
ते नाही.
काही नाही.
आणि
बघा
ते तयार नाही.
दुसरी गोष्ट
ना गाई दिसतायत तुम्हाला.
त्या फुल तयार आहे त्या.
हा बरोबर.
फक्त मिल चार्जर पासून.
हां फक्त मिल्क चार्जरपासून.
आणि दुसरी गोष्ट की गाईचं दूध जेवढं होतं तेवढं दूध स्टेबल आहे आणखीन.
हां हां.
हा त्याच्यापेक्षा जास्त आहे बोलायला वांधा नाही.
साडेतीन द्यायचे ते पाचच्या कॅपे पाच सहा पाच सहा चाललेलंच आहे आमच्या गायींचं. उन्हाळी पण.
तर पण
बर.
आता पण.
आत्ता ह्या पोझिशनला
तुम्ही संध्याकाळचे आले असते आम्ही काढून दाखवलेलं असतं की आमचे एक एक
ओके.
त्या बघा किटल्या सामने आहेत.
गायचं किती दूध आहे. तिथल्या समोर आहे पाच पाच लिटर.
बर. पाच पाच लिटर एक एक गाय दूध देतेच.
एक एक गाय देतेच.
हां.
अगोदर किती द्यायची मिल्क चार्जर वापरायच्या
देते कन्फर्म दे.
साडेतीन.
साडेतीन.
हम्म.
म्हणजे दोन दोन अडीच लिटर तुमच्या गाया वाढल्या.
हा हा.
वाढलेले आहे सगळ्या
सगळ्या गाया वाढल्या आणि ते स्टेबल राहिलं.
सर्व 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 एक टू झेड.
कंपल्सरी हा
ओके. आता तुमचा ओके. आता तुमचा डॉक्टरचा पण खर्च बंद झाला.
खर्च बंद झाला.
येऊन तुमचं फॅट वाढलं दूध वाढलं एसनेप पण वाढला.
हम्म.
बरोबर आहे? आता मिल्कचा जर जर तुम्ही समजा वर्षभरापासून देताय तर मग अं, तुमचं तुम्हाला काय असं वा वाटतंय का समजा मिल्कचा जर महाग आहे किंवा त्याचा खर्च जास्त होतोय असं काही?
नाही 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 आम्हाला फायदा झालेला आहे
नाही नाही काय नाही आम्हाला असं. फायदा झाली त्याचा.
फायदा झाला.
फायदा झाली.
ओके.
मिल्क चार्जरचा खर्च काढून आम्हाला दुधात फायदा आहे पैसा
फायदा आहे म्हणजे
हम्म.
जास्त आहे इन्कम जास्त आहे हा.
पैसे जाऊन सुद्धा इन्कम जास्त आहे.
हा.
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जरचा समजा तुम्ही आज फक्त खर्च बघता
हा.
हम्म.
पण तिचं वाढणारे दूध किंवा फॅट त्यानंतर तुमचं शेण आहे
हा.
सगळे फायदा आहे
त्यानंतर तुमचं सगळा फायदा आहे बरोबर ना? म्हणजे ओव्हरऑल त्याचा सा- फायदा चांगला होतो.
पहिले असं होतं आमच्या इथे की गाय शेंदली ना तर आम्ही भरू नव्हतो शकत.
हां. हां.
तिथे पाणी ओतून टाकू.
पाणी ओतून
बर.
इतका पातळ शेंदायची.
म्हणजे त्यावर डायरेक्ट पाणी ओतून बाहेर लावायचं.
आणि बाहेर जायचं.
हा मग काय करणार कसं भरणार
हां हां.
आता ह्या वर्षात आमचा इतका शेण झाला ना साडेसात ट्रॅक्टर शेण झाला.
बर म्हणजे शेणाचे पण पैसे झाले.
हा.
आम्ही पैसे घेत नाही पण ते
लोकांना
हां हां हां.
दे
देऊन टाकलेला
ओके देऊन टाकला.
लोकांना देऊन टाकतो.
हा, आम्ही झाडाला
झाडाला खाद्य.
हां हां.
खाद्य द्यायला पैसे कशाला घ्यायचे
पैसे नाही घेत आम्ही. शेणाचे पैसे येत नाही.
पैसे नाही घेतले. ओके मग पूर्वीचं शेण अं, एकदम पातळ होतं.
हा.
पातळ
आणि आता एकदम
आता घट्ट शेण एकदम असं पाहू बघा ना हे बघा ना.
आता हा चिकन म्हणजे एकदम कंपोस्ट होऊन येतं बरोबर ना?
हा.
ओके. म्हणजे ते तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला बदल दिला? ओके. आता जनावरांच्या तब्येतीमध्ये याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
तब्येती आमच्या एकदम पॉवरफुल आहेत आत्ता गायांच्या आमच्या. बघा ना.
आता जर बघितलं बघितलं तर उन्हाळ्याचा मेचा महिना आहे बरोबर ना?
मेची आज स- सोळा तारीख सतरा तारीख आहे वाटते काय सोळा तारीख.
बरोबर सोळा तारीख आहे आज.
हा सोळा तारीख.
आणि
गिऱ्या बघा ना इकडून कशी आहे ती
बघा ना.
बरोबर ना? म्हणजे हिची जबरदस्त आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, गाई किती दिवस झाले धुतले नाही तुम्ही?
जबरदस्त गाई दिसते तुमच्या बघून तब्येत फुल
धुतले आम्ही आता या दोन दोन चार दिवस झाले धुतलेले नाही आम्ही.
धुतलेले नाही.
आम्हाला पाणी बाहेर जाण्याची नाही नाही आहे.
पोझिशन
सोय नाही.
सोय नाही त्यासाठी आम्ही
नाही सोय नाही.
ओके.
गाई धुवत नाही लोक भांडतात आमच्याकडे पाणी बाहेर गेला
बर.
रस्त्याला जाते ना
हां
रस्त्याला गेला भांडतात
पाणी.
हां हां हां.
लोक
म्हणून आम्ही
ओके.
खड्डा मारायला देत नाही आम्हाला लोकांची जागा आहे ना
जास्त धुवत नाही.
बर.
बाहेरच्या बाजून फक्त
न-
म्हणून आम्ही हे करत नाही.
गोट्यापुरते आमची जागा आहे
हे बघा ना जशा गाया आहेत तशा आहेत.
ओके.
पाणी आमच्याकडे हवा तेवढा आहे बोरिंग आहे नळ आहे बघा आपण हे नाही गाय
हां हां. ओके. म्हणजे गायांना अं, गायांच्या अंगावरती चमक आली.
हा
बरोबर आहे? अं, गाया तुमच्या म्हणजे अं, समजा चमक तर आलीच बरोबर आहे? तब्येत वगैरे सुधारली त्यांची.
हा.
म्हणजे उतरली नाही पाव समजा सुका चारा असून
नाही
काहीच नाही.
सुद्धा. फक्त सुका चारा आहे त्याला.
सुका खाली पेंडा
सुका जरा आहे बघा सुका पेंडा फक्त.
आणि अं, खो- खुराकमध्ये काय तुमचं?
आमची मिल्क चार्जर
हां.
पत्री पेंड
ही आटा भुशी पत्री पेंट सरकी पेंट
हां. ओके म्हणजे हे तुमचं रेग्युलर त्याला चालू आहे.
चालू आहे.
हाय पहिला खाना तोच आहे आमच्यात काही खाण्यात बद्दल नाही फक्त बदल झालाय तर मिल्क चार्जर मध्ये बदल हा
खाण्यामध्ये बदल. मिल्क चार्जरमध्ये झालाय. म्हणजे आज हे तुम्हाला जे ज- वेगळं चित्र दिसतं ते कशामुळे दिसतंय?
हे मिल चार्जर बघा.
मिल्क चार्जरमुळे.
हा.
ओके मी सगळ्या ज्या गोष्टी ज्या दिसतात त्या सगळ्या मिल्क चार्जरमुळे दिसत आहे एवढा विश्वास कसं का आला मिल्क चार्जरवरती?
हा हा. आम्ही आम्हाला घात सुरू.
न आम्हाला इस्टॅड आहे ना हे आमरे डॉक्टर आहेत ना त्या आम्हाला हे माहिती दिलाय.
हां. हां हां हां. बर.
ओके. म्हणजे मिल्क चार्जर कोकणवासियांना अ, तुम्ही काय संदेश द्याल की समजा त्यांनी काय केलं पाहिजे?
नेहमी असं वापरलं ना तर त्याची फायदा होतो की आपल्याला फायदा होते.
हां. हां, हां.
म्हणजे तिथे समजा आपल्याला पाचशे रुपये फायदा जर होतोय ते तिथे हजार रुपये पण होऊ शकते.
नक्कीच म्हणजे हां. नक्कीच म्हणजे मिल्क चार्जर तुम्ही सर
नक्की वापरायला पाहिजे मिल चार्जर.
दहा रुपये गुंतवले तर वीस रुपये होऊ शकतात.
हां.
असं. हा फायदा तुम्हाला त्याच्यातून होईल.
होय.
ओके. म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर हे ने नियमित शेतकऱ्यांनी जर वापरलं तर तुमचा दूध व्यवसाय चांगला येऊ शकतो.
हां. हम्म.
दूध व्यवसाय लय चांगली
ओके, ओके. चालेल. अजून काय फायदा जाणवला तुम्हाला याच्यामध्ये?
त्याच्यापेक्षा दुसरा काय फायदा?
ओके.
गोचडी नाही होत कमी होते
गोचीड पण नाही होत. ओके. म्हणजे गोचिडीचा एक त्रास कमी होतो. म्हणजे काय तुमची म्हणजे अ, मांस चांगलं होतं ना म्हणजे कातडं तुमचं जाड होतं.
हम्म.
तर काय होतं शरीरावरती जर चमक आली तर त्याच्यावर असणारी घाण पूर्णपणे निघून पडते. आता किती दिवस झाले धुवून तुम्ही या गाईला?
आत्ता तीन चार दिवस झाले चार पाच दिवस.
चार दिवस झाले हिला धुवून तरी बी एकदम स्वच्छ आणि चमकते.
ओके. म्हणजे तुमचा तो तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे ओव्हरऑल तुमचं जे आजारी पडण्याचं प्रमाण असेल किंवा दूध वाढण्याचं हे प्रमाण असेल ते सगळं तुमचं व्यवस्थित झालं.
जास्त पहिले आहे ना जर गाय दोन तीन दिवस जर धुपली नाही ना ती
हां.
हम्म.
हां.
पुरी अशी शेणान भरायची. का ते पातळ शेण जायचं ना.
बरं.
हम्म, हम्म.
हां, हां, हां.
त्याने मग आमचं हे व्हायचं मोप नुकसान व्हायचं.
बरं. आता नाही होत.
आता नाही.
ओके, ओके. चालेल.
आता तेच ती स्वच्छ राहते.
हम्म.
नक्कीच, नक्कीच. ओके.
चला ते.
धन्यवाद सर.
चल.